मृत्यूसारखे सुख नाही, अशाच पोटी जन्म घे की ज्या पोटी भूक नाही, अशाच पोटी जन्म घे की ज्या पोटी भूक नाही. तर या शब्दवेलच्या बद्दल एक मी चारोळी लिहिली की एका एका काव्याने एका एका काव्याने बहरत गेला शब्दवेल, एका एका काव्याने बहरत गेला शब्दवेल, साहित्यिकांच्या या मांडयाळीत चालत होता शब्दखेळ, चालत होता शब्दखेळ. तर अशा या एक छोटी अशी माझी हलकी फुलकी शेतकऱ्यांच्या स्वप्न पडलेली एक कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे वऱ्हाडी भाषेत. काल रात्री पडलं दादा मले एक सपन, काल रात्री पडलं दादा मले एक सपन, आणि स्वप्नामध्ये झालं माय माधुरीशी लगन, स्वप्नामध्ये झालं माय माधुरीशी लगन. रोज रोज नेऊ दादा तिला वावरात, रोज रोज नेऊ दादा तिला वावरात, निंदाले बसवो तिला हिरव्या पराठीत, निंदाले बसवो तिला हिरव्या पराठीत. दिवसेंदिवस माधुरी लोळच होत चालली, दिवसेंदिवस माधुरी लोळच होत चालली, आणि पूर्ण भाकर खात नाही अर्ध्यावर आली, पूर्ण भाकर खात नाही अर्ध्यावर आली. एकदा कशी म्हणते मले भूक लागली फार, एकदा कशी म्हणते मले भूक लागली फार, म्या म्हटलं स्वयंपाक करना मग चुलीवर, म्या म्हटलं स्वयंपाक करना मग चुलीवर. चुल पाहून माधुरी मुडू मुडू रडे, चुल पाहून माधुरी मुडू मुडू रडे, आणि पराठीच्या बोंड्यासारखे डोळे वटारे, पराठीच्या बोंडासारखे डोळे वटारे. ती म्हणे धनी आता चला मुंबईत, ती म्हणे धनी आता चला मुंबईत, सवय नाही मले जायची वावरात, सवय नाही मले जायची वावरात. मले वाटलं खरंच आहे का मी मुंबईत, मले वाटलं खरंच आहे का मी मुंबईत, आणि उठून पाहिलं तर होतो मी माया सातरीत, उठून पाहिलं तर होतो मी माया सातरीत. धन्यवाद.